माननीय उद्धव ठाकरे साहेब, बघा काय परिस्थिती येते. माझा नेता घर कोंबडा नाही, माझा नेता लगेच काश्मीरला रवाना झाला. सर्वसामान्य कुटुंबातली जाण असणारा माणूस, सर्वसामान्य माणसाच्या दुःखाची जाण असणारा माणूस, हा एकमेव नेता हा महाराष्ट्रातला एकनाथभाई शिंदेच आहे. आणि पुन्हा आणखी आज शिक्कामोर्तब झालंय की एकनाथ शिंदेची जी संवेदना आहे ती तुमच्याकडे संवेदना नाही. हे तुमचे वक्ते प्रवक्ते असे किती जरी बोलले तरी महाराष्ट्रातलं मतदान तुमच्या बाजूनं अजिबात येणार नाही. काळजी करू नका, इथून पुढे तुम्ही पंचवीस वर्ष सत्तेमध्ये असणार नाहीत. काय परिस्थिती निर्माण करून ठेवली तुम्ही? फक्त बोलून चालून फक्त बोलता तुम्ही, बोलून उपयोग नाही, काम करावं लागतं, घराच्या बाहेर निघावं लागतं. प-, पहलगावला गेले, पहलगामला गेल्याच्या नंतर तिथं जे जे लोक अडकलेत त्यांना धीर देण्यासाठी, त्यांचं रेस्क्यू करण्यासाठी, त्यांना या देशामध्ये काय घडतंय काय नाही या बाजूची सगळी संकल्पना आणि स-, नियोजन हे सगळं लावून देण्यासाठी माझा नेता तिथं पोहोचला आहे. ही सगळी मंडळी उद्या मुंबईत येत आहेत, डेड बॉड्या मुंबईमध्ये येत आहेत, पुण्यामध्ये येत आहेत. हा माझा नेता कधी ट-, कॉलर टाईट करून सांगण्यासारखा आहे की होय, येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेबाचं नेतृत्व हे जिवंत नेतृत्व आहे. येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदेचं नेतृत्व हे न-, अ, प्रामाणिकपणाचं आहे, गोरगरिबाचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, शेतमजुरांचं आहे, सर्वसामान्यांचं आहे. आणि या सार्वभौमत्व राष्ट्रामध्ये एक वेगळा अजेंडा हिंदू राष्ट्र निर्माण करण्याच्या हिशोबानं एक वेगळ्या पद्धतीची पहल करणारा एकमेव नेता माझा आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेब आहेत.